मद्य धोरणाच्या मुद्द्यावरून आरोपीच्या पिंजऱ्यात असलेले arvind kejriwal यांना त्या प्रकरणाचा फटका बसलाय. दिल्ली विधानसभा निवडणुकीत आपचा सत्तेतून पायउतार झालाय. ज्या भारतीय जनता पक्षाला एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये नामुष्कीजनक पराभव पत्करत सत्ता गमवावी लागली होती, त्या भाजपाने दमदारपणे सत्तेत पुनरागमन केलंय. सलग तीन निवडणुकांमध्ये नगण्य ठरलेला काँग्रेस दिल्लीत जवळजवळ नामशेष होतोय. देशाच्या राजधानीतील विधानसभा निवडणुकींचा हा असा निकाल लागलाय. पण यात आम आदमी पार्टीचं नेमकं गाडं अडलं कुठे? त्यांच्या या पराभवाची कारणं काय आहेत? जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. अण्णा हजारे यांच्या आंदोलनातून निर्माण झालेल्या आम आदमी पक्षाने दोन हजार तेरा, दोन हजार पंधरा आणि दोन हजार वीस अशा सलग तीन निवडणुकांमध्ये दिल्ली विधानसभेत यश मिळवलं होतं. यापैकी दोन हजार तेरा मध्ये त्रिशंकू परिस्थिती निर्माण झाली होती आणि काँग्रेसच्या पाठिंब्यावर केजरीवाल मुख्यमंत्री झाले होते. मात्र नंतरच्या दोन निवडणुकांमध्ये आपच्या विजयाची सुनामी आली होती. विधानसभेच्या सत्तर पैकी अनुक्रमे सदुसष्ट आणि बासष्ट जागा आपला मिळाल्या होत्या. मात्र ताज्या निवडणुकीने आपला मोठा धक्का बसलाय, ज्यामध्ये भाजपने अठ्ठेचाळीस आणि आपने बावीस जागा मिळवल्यात. आपला दोन हजार तेरा मध्ये मिळालेल्या अठ्ठावीस जागांपेक्षा सुद्धा त्या कमी झाल्यात. केजरीवाल यांच्यावरील मद्य धोरण घोटाळ्याचा आरोप आणि त्यानंतर सुरू असलेल्या चौकशींमुळे आपची प्रतिमा डागाळली, यावर मतदारांनी शिक्कामोर्तब केले. गेल्या वर्षी लोकसभा निवडणुकीच्या आधी दिल्ली सरकारच्या मद्य धोरणावरून मोठा वाद निर्माण झाला होता. या धोरणामुळे खासगी कंपन्यांना फायदा मिळाल्याचा आरोप करण्यात आला होता. स्वतः केजरीवाल यांच्यासहित सरकारवर मोठा दबाव निर्माण झाला. देशाच्या इतिहासात पहिल्यांदाच एका संपूर्ण पक्षाला भ्रष्टाचाराच्या प्रकरणात आरोपी करण्यात आलं. केजरीवाल यांच्यावरील भ्रष्टाचाराचे आरोप आणि ईडी, सीबीआयच्या चौकशीमुळे त्यांच्या नेतृत्वावर प्रश्नचिन्ह उभं राहिलं. लोकसभा निवडणुकीच्या काळात केजरीवाल यांनी न्यायालयातून जामीन मिळवून प्रचार केला होता. किंबहुना केवळ प्रचार करण्यासाठी त्यांना न्यायालयाने जामीन दिला होता. मी निर्दोष आहे असं तुम्हाला वाटत असेल तर भाजपला पराभूत करा असं भावनिक आवाहन त्यांनी केलं होतं. परंतु त्याचा काही फायदा झाला नाही आणि मतदारांनी लोकसभेच्या सातही जागा भाजपच्या पदरात टाकल्या. त्यानंतर खूपच नामुष्की झाल्यावर केजरीवाल यांनी राजीनामा दिला आणि आतिशी मार्लेना यांना मुख्यमंत्रीपदी नेमलं. पण म्हणतात ना, जो बूंद से गई वो हौद से नहीं आती, अशी त्यांची अवस्था झाली आहे. मद्य धोरणासोबतच केजरीवाल यांचं शीश महल प्रकरणही आपला भोवलंय. दिल्लीच्या मुख्यमंत्र्यांच्या अधिकृत निवासस्थानाच्या नूतनीकरणाचा हा वाद आहे. हे प्रकरण दोन हजार तेवीस मध्ये समोर आलं होतं आणि विरोधकांनी त्याचा मोठ्या प्रमाणावर प्रचारात वापर केला. केजरीवाल यांच्या अधिकृत निवासस्थानाच्या नूतनीकरणावर पंचेचाळीस कोटींहून अधिक खर्च करण्यात आलाय असे आरोप भाजपा आणि काँग्रेसने केले होते. हे निवासस्थान दिल्लीच्या सिव्हिल लाईन्स परिसरात आहे आणि त्याच्या नूतनीकरणात अत्यंत महागड्या वस्तू वापरल्या गेल्या. घरातील छताला विशेष प्रकारचे व्हिएतनामी मार्बल लावण्यात आले. महागड्या पडद्यांवर लाखो रुपये खर्च झाले अशा बातम्या समोर आल्या होत्या. पण यातली विसंगती अशी की केजरीवाल यांनी सुरुवातीपासूनच साधेपणा हे आपलं मुख्य साधन बनवलं होतं.
पक्षाच्या नावातच तो साधेपणा दाखवण्यात आला होता. मात्र त्यांनी स्वतःच्या घरासाठी सरकारी निधीचा प्रचंड वापर केल्याचा आरोप झाला. दिल्ली सरकारकडे एवढा निधी असताना सामान्य नागरिकांसाठी चांगल्या सुविधा का नाहीत, असा प्रश्न विरोधकांनी त्यावर उपस्थित केला. ज्यांच्या उपोषणामुळे केजरीवाल आणि aam aadmi party यांचा राजकारणात उदय झाला, त्या अण्णा हजारेंनी सुद्धा या पराभवाला भ्रष्टाचाराचे आरोप कारणीभूत आहेत असं म्हणून याला एक प्रकारे दुजोराच दिलाय. केजरीवाल यांची जामिनावर मुक्तता झाल्यानंतर स्वाती मालीवाल यांच्याशी झालेला वादही पक्षाला भोवलाय. मालीवाल या दिल्ली महिला आयोगाच्या माजी अध्यक्ष आहेत. त्यापूर्वी केजरीवाल यांच्या जवळच्या नेत्यांपैकी एक होत्या. मात्र दोन हजार चोवीस मध्ये काही घटनांमुळे त्यांचा आणि पक्षाचा संघर्ष चव्हाट्यावर आला. दिल्ली सरकार महिला आयोगाला पुरेसा निधी देत नाही, ज्यामुळे महिलांच्या तक्रारींचं निराकरण करण्यात अडथळे येतात, असा आरोप मालीवाल यांनी केला. मे दोन हजार चोवीस मध्ये जामिनावर सुटल्यानंतर केजरीवाल यांनी मालीवाल यांना भेटायला बोलावलं. त्यावेळी केजरीवाल यांचे विश्वासू सहयोगी बंटी सिंह यांनी मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानी त्यांना मारहाण केली, असा आरोप मालीवाल यांनी केला. एकेकाळी केजरीवाल यांच्या जवळ असलेल्या मालीवाल आपच्या कट्टर विरोधक बनल्या. विधानसभा प्रचारात आपच्या विरोधात त्यांनी मोठी आघाडी उघडली होती, परंतु केजरीवाल यांनी त्यांना फारसं महत्त्व दिलं नाही. ती त्यांची चूक ठरली हे आता दिसून येत आहे. पण सलग तीनदा निवडणुकांमध्ये विजय मिळवलेल्या आपची चूक कुठे झाली? तर विरोधकांना कमी लेखून आपल्याला वाटेल ते करायचं ही पक्षाची शैली बनली होती. केवळ तेरा वर्षांपूर्वी सामान्य कार्यकर्त्यांच्या बळावर राजकारणाचा चेहरा बदलायला आलेला आप कार्यकर्त्यांपेक्षा माध्यमातील जाहिराती आणि सवलतीच्या घोषणा यांच्यावर विसंबून राहू लागला. निवडणुकीच्या निकालांवर या मुद्द्यांचा स्पष्ट प्रभाव दिसून येतोय. भ्रष्टाचार विरोधी लढ्यातून उभा राहिलेला आप हा त्याच भ्रष्टाचाराच्या आरोपावरून पराभूत व्हावा हा विडंबनात्मक पराभव म्हणावा लागेल. मतदारांचा आपवरील रोष एवढा तीव्र होता की सुरुवातीच्या फेऱ्यांमध्ये अगदी केजरीवाल आणि आतिशी मार्लेना असे नेते सुद्धा पिछाडीवर होते. नंतरच्या फेऱ्यांमध्ये दोन हजार सातशे मतांची आघाडी घेऊन आतिशी मार्लेना यांनी विजय मिळवला, पण आपच्या दिग्गज नेत्यांना पराभव पत्करावा लागलाय. दिल्लीचे माजी उपमुख्यमंत्री मनीष सिसोदिया यांचा भाजपच्या तरविंदर सिंग मारवा यांनी सहाशे पेक्षा अधिक मतांनी पराभव केलाय, तर arvind kejriwal यांचा भाजपच्या pravesh verma यांनी चार हजार पेक्षा जास्त मतांनी पराभव केलाय. आता आम आदमी पार्टीच्या प्रमुख आदमीचाच या निवडणुकीत पराभव झाल्याने दिल्लीत आम आदमी पार्टीची परिस्थिती काय आहे हे आपल्याला कळून येत आहे. दरम्यान केजरीवाल यांच्या दृष्टीने अडचणीची आणखी एक बाब म्हणजे आम आदमी पक्ष एकसंध राहतो की नाही हा प्रश्न उभा राहणार आहे. पंजाबचे मुख्यमंत्री भगवंत सिंग मान स्वतःचा सावता सुभा स्थापन करतील अशा शक्यता वर्तवण्यात येत आहे. गेल्या काही दिवसात मान यांनी पंजाब सरकारच्या वतीने ज्या विविध जाहिराती दिल्या आहेत त्यात केजरीवाल यांचं छायाचित्र नाही हे सूचक आहे. ते एकत्र राहिले तरी केजरीवाल यांचं नैतिक वर्चस्व कमी होईल एवढं मात्र नक्की. दुसऱ्या बाजूला स्वातंत्र्यापासूनच दिल्ली हा भाजपचा गड मानला जात होता, परंतु कांद्याचे दर वाढले म्हणून भाजपला एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये दिल्लीची सत्ता गमवावी लागली होती.
गेल्या सत्तावीस वर्षांपासून भाजपा विधानसभेत संघर्ष करत होता, पण या निवडणुकीत भाजपने जबरदस्त पुनरागमन केलंय. राष्ट्रीय पातळीवर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील भाजपला सातत्याने मिळणारा जनसमर्थनाचा फायदा यंदा दिल्ली निवडणुकीतही झाल्याचं दिसून येत आहे. लोकसभा निवडणुकीतील अपेक्षाभंगानंतर हरियाणा आणि महाराष्ट्रापाठोपाठ दिल्लीतील या यशाने भाजपला हुरूप येणार आहे. तर दिल्लीत एकोणीसशे अठ्ठ्याण्णव, दोन हजार तीन आणि दोन हजार आठ असा सलग तीनदा सत्तेवर आलेला काँग्रेस पक्ष या निवडणुकीत जवळजवळ नामशेष झालाय. गेल्या तीन निवडणुकांमध्ये त्यांनी एकही जागा न जिंकण्याची हॅट्रिक मारली आहे. शीला दीक्षित यांच्यानंतर काँग्रेसला सक्षम नेतृत्व मिळालेलं नाही, ती उणीव पुन्हा अधोरेखित झाली आहे. काँग्रेसच्या दयनीय स्थितीमुळे त्यांना नव्या नेतृत्वाची गरज भासणार आहे. त्याशिवाय इंडिया आघाडीच्या दृष्टीनेही आता कसोटीचा काळ असेल. दिल्ली विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर इंडिया आघाडीतील वाद उफाळून आला होता. आप आणि काँग्रेस एकमेकांसमोर उभे येणार हे स्पष्ट झाल्यानंतर या आघाडीतील बहुतेक पक्षांनी केजरीवाल यांच्या बाजूने उभं राहणं पसंत केलं. त्यामुळे आघाडीतील बेबनाव स्पष्ट झाला. या निवडणूक निकालांच्या सुरुवातीच्या फेऱ्यांनंतरच जम्मू काश्मीरचे मुख्यमंत्री उमर अब्दुल्ला यांनी जी तिखट प्रतिक्रिया दिली त्यातून ते आणखी स्पष्ट होतं. तसंच आपापसात लढा आणि संपून जा असं अब्दुल्ला यांनी म्हटलंय. ही आघाडी टिकली तरी काँग्रेस तिच्यात असेल का किंवा काँग्रेस तिचं नेतृत्व करेल का, हा लाख मोलाचा प्रश्न आहे. या निकालांमुळे केवळ दिल्लीतच नव्हे तर देशातही राजकीय समीकरणं बदलताना दिसतील. भाजपच्या विजयामुळे लोकसभा निवडणुकीच्या धक्क्यातून पक्ष पूर्णपणे सावरेल. दुसऱ्या बाजूला आपसाठी ही निवडणूक मोठा धडा ठरली आहे. काँग्रेसच्या भ्रष्टाचाराला विरोध करत आणि राजकारणाचं शुद्धीकरण करण्याचा दावा करत स्थापन झालेल्या या पक्षाने लोकसभा निवडणुकीत त्याच पक्षाशी युती केली. त्याचा पक्षाला लाभ तर दूरच, पण झालं ते नुकसानच झालंय. आता विधानसभा निवडणुकीत पुन्हा हे दोन पक्ष एकमेकांविरोधात उभे ठाकले होते. या निकालानंतर एक गोष्ट नक्की आहे, मतदारांचा आम आदमी पार्टीवरचा विश्वास कमी झालाय. या परिस्थितीत आता आपला मतदारांचा विश्वास पुन्हा मिळवण्यासाठी कठोर परिश्रम घ्यावे लागतील, एवढं मात्र नक्की. राजकीय विश्वातील अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.